काल शिवसेनेचे दोन वेगवेगळे मेळावे झालेले आहेत. यामध्ये भाजपचं हिंदुत्व हे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
म्हणजे उद्धव ठाकरे हे सतत ते सांगतायत की त्याचं हिंदुत्व खरं नव्हे आणि ते पुन्हा एकदा काल त्यांनी रिपीट केलं कालच्या कार्यक्रमामध्ये. काल दोघांनी जे कार्यक्रम घेतले ते बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करते आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचा अधिकार आपला आहे असं दोघांनाही वाटतं आणि त्याची प्रचिती काल आपण पाहिली. पण लोकांची उपस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंच्या सभेला उपस्थिती अधिक होती असं प्राथमिकदृष्ट्या दिसतं.
साहेब, काल याच सभेमध्ये अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. जर पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपण स्वबळावर लढण्यावर विचार करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. दोन दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली जाईल असं मला वाटत नाही,
पण या मेळाव्यात दुसरं एक पाहायला मिळालं, अमित शहांच्या वरती उद्धव ठाकरेंनी टीका केली, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मात्र मौन पाळल्याचं पाहायला मिळालं. नव्या मैत्रीचे काही संकेत वाटतात का?
मला काही वाटत नाही. आणि विशेषतः amitshah हे सातत्यानं हल्ली जे काही बोलतात त्याची नोंद Maharashtra तल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या नेतृत्वांनी सतत घेतलेली आहे. ते आणि त्यांचा बोलण्याचा एकंदर टोन जो आहे तो अतिटोकाचा आहे. देशाचा गृहमंत्री काही तास संसद भाष्य करेल अशी अपेक्षा असते, पण त्याची प्रचिती तिथून काही येत नाही. खरं म्हणलं ते काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाही आणि त्यामुळे amitshah हे कोल्हापूरात शिकले का आणखीन कुठं शिकले हे मला माहिती नाही.
आज amitshah आज कोल Maharashtra च्या दौऱ्यावर देखील आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देणार आहेत आणि या सगळ्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदे सोबत असणार आहेत त्यांच्या.
ठीक आहे, असं की प्रमुख आहेत आणि त्यामुळे साहजिकच आपल्या पक्षाचा विस्तार वाढवायचा त्यांचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलं दिसतात.
पण या दरम्यान ऑपरेशन टायगर या गोष्टीची चर्चा होताना पाहायला मिळते. काही Congress आणि राष्ट्रवादीचे लोकप्रतिनिधी आमच्या संपर्कात असल्याचा दावा हेतू केला जातोय.
आणि मी वाचलं ते विशेषतः उद्योगमंत्री काय नव्हतेच सावंतांचं स्टेटमेंट दावोसवरनं मी पाहिलं.
शिंदे गटाच्या खासदारांकडून केला जातो. उदय सामंत.
म्हणजे भांडवली गुंतवणूक करण्याच्यासाठी ते दावोसला गेले होते का लोक फोडण्यासाठी गेले होते हे मला माहीत नाही, पण त्यांनी दावोसवरून जी काही विधानं केली ती मुख्यमंत्र्यांच्या दावोसच्यासाठी जो उद्देश होता त्याच्याशी सुसंगत नव्हती.
पण राष्ट्र
पण कालच्या मेळाव्यामध्ये देखील त्यांनी त्याचा पुनरुच्चार केला. Congress ची देखील ठाकरे गटासोबतच Congress चे देखील काही आमदार संपर्कात आहेत, शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर ना? ते सांगतात काही लोकांचे फोटो मी पाहिले काही खासदारांचे, आणि ते फोटो पाहिल्यानंतर ते लोक सेना सोडतील म्हणजे ठाकरेची हे अजिबात मला पटत नाही. कारण काही माणसं अशी आहेत सेना सेना म्हणजे उद्धव ठाकरे की ते काय वाटतील ते त्याग करतील, पण पक्ष बाळासाहेबची विचारधारा ही कधी सोडणार
साहेब.
साहेब, बाबतीत अ, गुंतवणुकी बाबतीत अ, बरंच बोललं जात आहे आणि अ, त्यातल्या त्यात भारतातील कंपन्या तिथं जाऊन त्यांच्याशी करार केले जात अशी टीका होते. आपल्याकडे परदेशी गुंतवणूक यावी.
राज देशातल्याच कंपन्या पण परदेशी गुंतवणूक असं दाखवलं जात आहे.
नाही. टीका काय म्हणजे वस्तुस्थिती हे शब्द लोक बोलतात. दावोसला दावोसला मी गेलो होतो राज्याचा मुख्यमंत्री म्हणून. आम्ही अनेक कंपन्यांशी विचारणा केली. कालचं जे करार आहे त्याच्यामध्ये भारत फोर्सशी करार झाला. भारत फोर्स कुठली कंपनी?
Pune.
Pune करार करारची मूल आणि त्यांनी तो कारखाना काढण्याचा निर्णय जवळपास तीन वर्षापूर्वी घेतला होता.
आता त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर अनेक विशेषतः गडकरी, जिंदाल, जिंदाल हे स्टीलच्या फॅक्टरीमध्ये Maharashtra त आहेत, आत्ता रत्नागिरीत आहेत, नाशिक जिल्ह्यात आहेत, आणखीन काही ठिकाणी आहेत.
जिंदाल.
आणि तिथले दावोसवर एक जाहीर केलं. याचा अर्थ एकच आहे की ज्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडं निमंत्रित करून तिथून त्यांना Maharashtra त आणलं असा एक देखावा त्यांनी केले. आता स्पष्ट सांगायचं, आपण या हॉटेलमध्ये बसलो आहे, त्या हॉटेलचे मालक मागं उभे, काय हरकत नाही पुढे. तर त्यांचे बंधू त्यांनी सुद्धा एक करार केला आणि तो करार त्यांनी दावोसला केला असं काल माझ्या वाचनात आलं.
mumbai उच्च न्यायालयानं एक करार mumbai उच्च न्यायालय
साहेब
तुमच्या वाचनात आला का पंचशीलचा?
पंचशील रियालिटीचा हो.
आलं
नाही, म्हणजे ऐकलंय.
पंचशील त्यांचं ॲग्रीमेंट झालेलं काल मी स्वतः पाहिलं. आणि
एक प्रकारे फसवणूक म्हणायची मग Maharashtra ची ही.
सगळं कसं आहे, ज्यांना गुंतवणूक करायची होती त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून इथं आणायचं आहे. ठीक आहे, नवीन उद्योग करत असतील ते काय हरकत नाही.
mumbai उच्च न्यायालयाने एक निरीक्षण काल नोंदवलं आहे. धार्मिक स्थळावरचे जे भोंगे आहेत ते भोंगे लावायला परवानगी दिली किंवा नाकारली म्हणजे मूलभूत अधिकारावर गदा येत नाही असं म्हणणं आहे.
त्यांनी काल काहीतरी म्हणलं, मी काय त्याच्या खोलात गेलो नाही. त्याला एक दोन सूचना हायकोर्टाने केल्या. आता बघूया एक्झॅक्टली त्याची ऑर्डर काय ती उद्या गेल्यावर कळेल.
साहेब साहेब महा साहेब साहेब महायुतीमध्ये सगळे पालकमंत्री महायुतीचे सगळे पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर नाराजी उसळली.
मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा
नाशिकचे, रायगडचे पालकमंत्री पद रद्द केले. उदय सामंत वीस आमदार घेऊन बाहेर जाणार वगैरे अशा चर्चा सुरू झाल्या. एक प्रकारचा राजकीय भूकंप होणार असं सांगितलं जात आहे. काय सांगू शकता?
आम्ही वाट बघतोय, त्याची आम्ही वाट बघतोय की हे कधी वाटत.
पण पण साहेब साहेब जर साहेब
इतके सत्तेसाठी इतके सारे आकडे अशा प्रकारची चर्चा वारंवार घडवली जाते, त्याच्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
अर्थ नाही. म्हणजे इन्व्हेस्टमेंट क्लायमेट, गुंतवणुकीचं वातावरण हे व्यवस्थित करायला कुठल्याही राज्य सरकारची जबाबदारी असते. तसे प्रयत्न केले तर त्याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्या उद्योगांनी इतर निर्णय यापूर्वी घेतले त्या दाखवायचे, याच्यात थोडंसं लोकांना एक फसवणूक केल्यासारखं आहे.
काल साहेब युएसआयच्या कार्यक्रमात अजितदादा आणि तुमची भेट झाली, त्यानंतर जयंत पाटील आणि अजितदादांची चर्चा सुद्धा खुलेपणाने व्यासपीठावरती पाहायला मिळाली. पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येईल असं वाटतंय काय?
आपली
काय?
राष्ट्रवादीची चर्चा काही अजिबात झाली नाही. चर्चा ती एका प्रकल्पाची झाली आणि त्या प्रकल्पाचे कोल्हापूरचे, त्यांचं नाव हे गडहिंग्लजचे चेअरमन काय नाव असेल,
गडहिंग्लज चेअरमन.
नलावडे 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 नलावडेंच्याकडे एक संस्थेचं अध्यक्षपद आहे. मागं वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवलं साखर कारखान्याच्या आणि साखर कारखान्याला लागणारी मशिनरी ही आपण का बनवायची नाही, याच्यासाठी नॅशनल हेवी इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी काढली. त्याचे सध्या हे मी नाव सांगितलं, हां, नलावडे अध्यक्ष आहेत. तिथं गेल्या तीन वर्षापासून तो कारखाना बंद आहे, कामगारांचे वेतन नाही. आणि त्याच्यासाठी मी काल अजित पवार, त्याच्यानंतर नलावडे आणि तिथल्या युनियनचे पदाधिकारी यांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सुचवलं की तिथं जमीन रोखी आहे, ती जमीन आवश्यकता नसलेली आहे, त्याची काही जमीन विकली तर त्याच्यातून कामगारांचे देणं भागेल आणि हा कारखाना चालू करून पुन्हा चालू होऊ शकतो.
मग आता जमीन कुणी विकायची त्याचा मीच एक निर्णय पूर्वी घेतला होता आणि त्याच्यासाठी Pune विभागाचे महसूल आयुक्त, पुण्याचे कलेक्टर आणि साखर संचालक, शुगर कमिशनर या तिघांनी याच्यात लोकांच्याकडनं प्रस्ताव मागवावा आणि विचार करावा अशी सूचना होती. आणि त्याची बैठक काल मी, अजित पवार, नरवणे आणि कारखान्याचे बाकीचे पदाधिकारी, कामगार अशी ती बैठक झाली. त्यामुळे दुसरं काही त्याच्यात नव्हतं.
पण साहेब, त्याच कार्यक्रमामध्ये एका बाजूला तुमची आणि अजितदादांची बंद दारात झाली, तर दुसऱ्या बाजूला स्टेजवरची खुर्ची तुमच्या बाजूला अजितदादांची लावण्यात आलेली होती, ती अजितदादांनीच बदलायला लावली.
असं आहे, नवीन सहकार मंत्री आहेत, त्यांनी विनंती केली की दोन तीन गोष्टी मला तुमच्या कानावर घालायच्या. माझ्या कानावर घालायचं म्हणजे शेजारी होता.
साहेब, नवीन नवीन महाबळेश्वर संदर्भात तुम्ही साताऱ्याच्या एका भाषणामध्ये उल्लेख केला. मुख्यमंत्र्यांचा तो, आता जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा तो एक अम्बिशियस प्रोजेक्ट आहे, परंतु च्या म्हणण्यात तिथं कोणत्याही स्वरूपाची डेव्हलपमेंट, जे कोयना बॅकवॉटर असेल किंवा कांदाटी खोरा, इथं केलं पर्यावरण भविष्यामध्ये त्याचे धोके उद्भवू शकतात.
मी काही त्याच्या खोलात गेलो नाही.
साहेब, आता आपण साखर उद्योगाचा उल्लेख केला.
साहेब, मणिपूरमध्ये जे काही घटना घडल्या त्यानंतर नितीश कुमार यांनी पाठिंबा जो आहे तो भाजपचा काढून घेतला. अ, तर केंद्रामध्ये देखील भविष्यामध्ये हीच अ, स्थिती राहील वाटतंय का? नेमकं अ, भाजपचा आता यामुळे धक्का लागलाय त्याला भाजप.
मला काय वाटत नाही, तिथं नीतीश पाठिंबा काढून घेतला त्याचा परिणाम मणिपूरच्या सरकारवर काही होणार नाही. आता याच्यात काहीतरी बदल होईल हे डोक्यातनं काढा.
साहेब, आता
मला आता तुम्ही आता पुढचे जे आहेत त्यांना विचार.
साहेब,
आणि आता मला तुम्ही सोडा,
एक एक
मला घसा बोलायला योग्य नाही.
साहेब, मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. आरक्ष- आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा एकदा जरांगे जरांगे पाटील जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू.
ठीक आहे,
साहेब,
चला.
सोयाबीन खरेदी करत असताना बाजाराचा तुटवडा होऊ नये या संदर्भात नाफेडने सूचना केल्या आहे. तसेच यांनी पण म्हटलं, पणन मंत्र्यांनी पण म्हटलेलं आहे. काय नेमकं याच्याबद्दल? कारण
मला मला काही माहिती नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न.
सीमा प्रश्नासंदर्भातला.
खोला त्याच्या खोलात मी गेलो नाही.
साहेब, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.